मला विरोधी पक्षातील नेत्यांनी पंतप्रधान पदाची ऑफर दिली होती, नितीन गडकरी यांचा गौप्यस्फोट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळातील कार्यक्षम आणि लोकप्रिय चेहरा असणारे नागपूरचे खासदार नितीन गडकरी पंतप्रधान होऊ शकतात की नाही याबद्दल आतापर्यंत अनेकदा चर्चा झाली आहे. नितीन गडकरी यांच्या कामाचा झपाटा आणि क्लीन इमेज यामुळे पंतप्रधान पदासाठी त्यांच्या नावाची राजकीय वर्तुळात अधूनमधून चर्चा सुरू असते. या पार्श्वभूमीवर नितीन गडकरी यांनी नागपूरमधील एका कार्यक्रमात बोलताना महत्त्वाचा गौप्यस्फोट केला. त्यावेळी त्यांनी आपल्याला विरोधी पक्षातील बड्या नेत्याकडून पंतप्रधान पदाची ऑफर देण्यात आल्याचं सांगितलं. गडकरी यांच्या या स्पष्टोक्तीमुळे राजकारणात नवी रंगत येण्याची शक्यता आहे. नितीन गडकरी यांनी नागपूरमधील या कार्यक्रमात आपल्या नेहमीच्या दिलखुलास शैलीत राजकीय फटकेबाजी केली. त्यांनी म्हटलं की काही दिवसांपूर्वी एक घटना अचानक घडली. मी या घटनेमधील नेत्याचं नाव सांगत नाही, पण त्यांनी मला सांगितलं की तुम्ही पंतप्रधान होणार असाल तर आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. पण त्यावर मी त्यांना विचारलं की तुम्ही मला पंतप्रधान पदासाठी का पाठिंबा देणार आहात आणि मी तो पाठिंबा का घ्यावा? मी संबंधित नेत्याला स्पष्टपणे सांगितलं की पंतप्रधान पद हे माझ्या आयुष्यातील ध्येय नाही. मी माझ्या तत्वांशी आणि पक्ष संघटनेशी एकनिष्ठ आहे. मी पंतप्रधान पदासाठी या तत्वांशी आणि पक्षाशी प्रतारणा करणार नाही. ही तत्व हीच भारतीय लोकशाहीची सर्वात मोठी ताकद आहे, असं नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे.
सांगितलं की आमच्या नागपूरच्या विदर्भाच्या इतिहासातला असा मोठा माणूस नाही. तो म्हणे नितीन जी वो तो आर एस एस के विरोधी थे. म्हणलं ईमानदारी से विरोध करने वालों का सम्मान करना चाहिए, क्योंकि उसके विरोध में ईमानदारी है. जिसके विरोध करने में बेईमानी है उसकी सन, उसकी सम्मान करने की कोई आवश्यकता नहीं है. बर्धन साहब ऐसे व्यक्ति थे की अपने विचारों के प्रति वो ईमानदार थे. आणि म्हणून मला आनंद आहे की राजकारणामध्ये असतील, पत्रकारितेमध्ये असतील, या लोकांची पुष्कळ कमी आहे. मला एक एक अशीच अचानक घटना, मी नाव नाही सांगत कोणाचं, ते म्हणाले की if you are going to become a prime minister we will support you. म्हणलं why you should support me and why I should take your support? To become a prime minister is not aim in my life. I am loyal to my conviction and my organization. I am not going to compromise for any post because my conviction ये मेरे लिए सर्वोपरि है. कभी ना कभी मुझे लगता है कि ये जो कन्विक्शन है यही हमारी भारतीय लोकतंत्र की सबसे बड़ी ताकत है. और आज पत्रकारिता में आप सब लोगों ने जो लोकतंत्र का चौथा स्तंभ करके कहा गया कि judiciary.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.